समाजातील वास्तव आणि संघर्ष याचं जिवंत चित्रण घेऊन कांगावा हा मराठी चित्रपट बारा सप्टेंबर रोजी सोलापुरात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
कांगावा या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी डॉक्टर पंडित गायकवाड यांनी सांभाळली आहे. समाजातील विषमता, मानवी नाती, संघर्ष आणि आशा आकांक्षा या सर्वांचा सुरेख मिलाफ या कथानकात पाहायला मिळतो. या चित्रपटात प्रेमसागर महिमा, संतोष साळुंखे, दशरथ पाचारणे, राजेंद्र जाधव, अनिल माने, सुनील बनसोडे, मंगलगिरी इरफान, डॉक्टर पटेल, विशाल रणदिवे, राजेंद्र जाधव, कमलाकर चव्हाण, वैभव गडदे, संजय खरोसे, सुभाष राठोड, संदीप बंदीछोडे, महेश, नीता मुधळे, शोभा मोरे, निशा शेळके आदी कलाकार प्रमुख भूमिका साकारणार आहेत. संवाद डॉक्टर दयानंद भोवाळे यांचे, तर चित्रपटाला संगीताची साथ जब्बार धनंजय यांनी दिली आहे. छायांकन करण जाधव, नृत्य प्रवीण कसबे यांचं आहे. कांगावा हा फक्त मनोरंजनापुरता चित्रपट नसून प्रेक्षकांना विचार करायला लावणारा आणि हृदयाला भिडणारा प्रवास आहे. या पत्रकार परिषदेला संतोष साळुंखे, दशरथ पाचारणे, जब्बार धनंजय, शंकर वाघमोडे, सत्यजित वाघमोडे, निलेश वाघमारे, अनिल माने, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते.
गेली छत्तीस वर्षाचा प्रवास झाला, पण अशी कलाकृती किंवा असा रोल पहिल्यांदाच मला करायला मिळाला. या चित्रपटात मी दौलतराव पाटील या प्रमुख खलनायकाच्या भूमिकेत आहे आणि ही कलाकृती तीन पिढींनी एकत्र बसून पाहावी अशी सुंदर झालेली आहे.
आणि या चित्रपटामध्ये माझे दोन गाणे आहेत. भेगाळलेली दुनिया सारी हे तुम तुम्हाला समजा हृदयस्पर्शक सोलापूरकरांना दुःख दुःख बी देऊन जाईल आणि पोरगी जनाट हे गाणं खुश बी करून टाकल. आणि ह्या चित्रपट सोलापूरकरांनी आणि संपूर्ण महाराष्ट्राने अवश्य पाहावा आणि याची कलाकृती चांगली आहे, ग्रामीण कलाकाराची भूमिका आहे. धन्यवाद.
मी या कांगावा चित्रपटामध्ये लोहारची भूमिका करतोय आणि लोहारची भूमिका करताना माझ्या मुलीचं एखाद्या मोठ्या श्रीमंत मुलावर प्रेम झाल्यानंतर हा समाज काय उत्तर देतो आणि समाज काय बघतो हे तुम्ही चित्रपट बघितल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. तरी आवर्जून सोलापूरच्या लोकांनी आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी हा कांगावा चित्रपट बघावा आणि त्याला प्रतिसाद चांगला मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
हा चित्रपट आपण सर्व म्हणजे कथानक चांगला आहे, याची स्टोरी चांगली आहे, त्याच्यानंतर याच्यामधले गाणी दुःखाची गाणी आहेत, लावणी आहे, म्हणजे प्रेक्षकाची सगळी फरमाईश या चित्रपटामधून प- पूर्ण होणार आहे. आणि हा चित्रपट संपूर्ण फॅमिली सहित जाऊन तुम्ही अं, सोलापूरकर असो असो अथवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी हा चित्रपट अं, जाऊन बघावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
या संगीता या चित्रपटात संगीत दिलेले आहे. सर्वांनी आज सोलापुरात येऊन चित्रपट पाहावा या सर्वांना विनंती आहे.